श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायचे आहेत, कोणत्या कामामध्ये सुयश प्राप्त होणार आहे, विवाह योग, आरोग्य योग कसा राहणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती घेत आहोत. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नाची स्थिती पाहता लग्नेश बुधदेव यांचं गोचर दहा ऑक्टोबर पर्यंत तुमच्या राशीपत्रिकेतील षष्ठातनं होत आहे. तदनंतर ते षष्ठातनं गोचर करतील. त्वचा संदर्भातील आजारपण किंवा किरकोळ प्रमाणामध्ये आरोग्याच्या तक्रारी निर्माण करून देणारी स्थिती या महिन्याच्या बारा तारखेनंतर जाणवत आहे. फार मोठ्या प्रमाणात हा त्रास नाही, परंतु अल्प प्रमाणात या तक्रारी नक्कीच येऊ शकतात. त्याचबरोबर आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. स्थानामध्ये राहुदेवांची पंचमदृष्टी आहे, त्यामुळे तुम्ही जो व्यापारी वर्ग आहे किंवा नोकरदार वर्ग आहे यांना गुंतवणुकीची संधी येऊ शकते, पण साशंक मन होऊ शकतं. करू की नको किंवा कधी करू असा दुटप्पी निर्णयामध्ये तुम्हाला प्रचंड वेळ वाया जाऊ शकतो. त्यामुळे असा विलंब न करता घ्या, म्हणजे तुम्हाला नक्कीच एखादी चांगली संधी असेल तर त्याच्यासाठी खूप वेळ वाया गेला आणि ती संधी तुमच्या हातातनं निसटून गेली अशा काही तक्रारी नक्कीच जाणवणार नाही. ज्यांचं ट्रेडिंग संदर्भातील काम आहे, कार्य आहे, त्यांच्यासाठी हा महिना उत्तम आहे. पैशाची आवक वाढेल, कामामध्ये उत्साह राहील किंवा तुम्ही जे काम करताय त्या माध्यमातून तुम्हाला समाधान प्राप्त होऊ शकतं. राशीपत्रिकेतील तिसरं घर, त्या ठिकाणी असणारी रविदेवांची रास. नंतर रविदेवांचं गोचर हे तुळेतनं होईल, पंचमातनं होईल. केंद्रातलं रविदेवांचं गोचर तुमच्यासाठी विशेष आहे. कामाची संधी निर्माण करून देतील, कामामध्ये नाविन्यता निर्माण करून देतील, उत्साह निर्माण करून देतील. उत्तम ग्रहस्थिती आहे, परंतु परंतु आहे कारण केतू देवांच्या युतीमध्ये रविदेव जेव्हा येतात त्यावेळेस तुम्हाला साशंक करतात, प्रश्नचिन्ह उभे करतात, हे का, हे कशासाठी किंवा करू की नको अशा द्विधा मनस्थितीमध्ये घालतात. त्यामुळे नक्कीच काळजी घ्या. कुठलंही काम करताना एकसंघतेने व्यवस्थित पूर्ण कसं होईल याच्याकडे लक्ष द्या, म्हणजे नक्कीच तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम जाईल. त्याचबरोबर तुम्हाला प्रसिद्धीचे योग, कीर्तीचे योग सुद्धा उत्तम आहेत. ज्यांचं मेडिकल क्षेत्रामध्ये कार्य आहे अशा वर्गाला सुद्धा हा महिना उत्तम आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये सुयश प्राप्त होईल, प्रसिद्धी प्राप्त होईल, तुम्ही एक नामांकित डॉक्टर म्हणून ओळखले जाल, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. कडे जाऊया. चतुर्थ स्थानावर आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या दृष्टीने विचार केला पंचम स्थानाचे अधिपती अधिपती पंचमातनच गोचर करणं म्हणजे नक्कीच तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये एखादी चांगली संधी निर्माण करून देणं. एखादं शिक्षण घ्यायचंय त्यासाठी तुम्ही खूप दिवसापासून वेळ तुम्ही देत होता की मला हे शिक्षण पूर्ण करायचंय, पण होत नव्हतं, तर नक्कीच तुम्ही या महिन्यामध्ये त्या शिक्षणासाठी विशेष लक्ष देणार आहात, ऍडमिशन घेणार आहात किंवा तुम्ही जर ऍडमिशन घेतलं असेल तर ते शिक्षण तुम्ही पूर्ण करण्याकडे तुमचा स्वतःचा जास्तीचा प्रयत्न तुम्ही करणार आहात. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. या स्थानावर आपण संतती योग पण पाहतो. संतती योग पाहताना तुमची वैयक्तिक पत्रिका पाहणं गरजेचं ठरतं, परंतु संतती सौख्य आपण नक्कीच जाणून घेऊ शकतो राशी कुंडलीनुसार. तर त्या संदर्भात विचार केला तर तुमच्या संततीचं सौख्य उत्तम येईल. तुमच्या कन्या संततीकडनं तुम्हाला एखादी विशिष्ट चांगली वार्ता तुमच्या करणी पडू शकेल, एखादी बातमी त्यांच्याकडनं तुम्हाला प्राप्त होऊ शकते आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद उत्साह निर्माण होऊ शकतो. आपण प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या लव्ह पार्टनर सोबत तुम्हाला कम्युनिकेशन करताना, विचारांची देवाणघेवाण करताना हा संपूर्ण महिना उत्तम आहे. अतिशय उत्तम. एकमेकाच्या सानिध्यात तुम्ही वेळ व्यतीत करू शकता, त्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त करून घेऊ शकता, अशी उत्तम ग्रहस्थिती आहे. आरोग्य स्थानाकडे जाऊयात. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. किरकोळ प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी येऊ शकतात. या बारा ऑक्टोबर नंतर जाणवू शकतात. फार मोठ्या प्रमाणात या तक्रारी नक्कीच नाहीयेत. पुढील स्थानाकडे वळूया. सप्तम स्थान, जोडीदाराच्या सौख्याचं स्थान. ज्यांचा विवाह करायचा आहे, विवाह योग पाहायचा झाला, तुमची वैयक्तिक पत्रिका पाहणं अत्यंत गरजेचं ठरतं, ज्या माध्यमातून तुम्हाला समजतं की दिशा, अंतर किंवा कशा स्वरूपातलं स्थळ मिळेल, किती अंतराचं मिळेल, जोडीदार व्यावसायिक मिळेल की नोकरी करणारा मिळेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आपल्या स्वतःच्या जन्मलग्न कुंडलीनुसार घेत असतो. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे आपल्याला एवढं समजतं की गुरुचं बळ आहे का आणि त्या बळाच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या विवाहाचं कार्य सिद्धीस जाईल का. तर या दोन्ही दृष्टीने विचार केला तर तुम्हाला आता सध्या गुरुबल नाहीये, बारावा गुरु सुरू आहे, त्यामुळे विवाह कार्यामध्ये अडचणी नक्कीच येऊ शकतात. त्यासाठी तुम्ही गुरूंची उपासना करायची आहे. दत्त महाराजांची उपासना तुम्हाला जास्तीत जास्त करायची आहे, त्या माध्यमातून तुमचं विवाहाचं कार्य हे नक्कीच सिद्धीस जाऊ शकतं. अर्थात यासाठी तुम्हाला तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विवाह योग सुरू आहे का हे पाहून घेणं विशेष महत्त्वाचं ठरतं. त्याचबरोबर जोडीदार ज्यांचा विवाह झालेला आहे, वैवाहिक दाम्पत्य जीवन उपभोगणाऱ्या वर्गाला हा महिना उत्तम आहे. तुमच्या जोडीदाराची साथ सोबत लाभेल. एखादं महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्ही दोघे मिळून घ्याल आणि त्यामुळे तुम्ही आनंदित होणार आहात. जाऊयात भाग्यस्थानावरनं आपण भाग्योदय होईल का, नोकरीची संधी प्राप्त होईल का हे पाहत असतो. त्या ठिकाणी असणारी शनिदेवांची रास आणि शनिदेवांचं गोचर भाग्यात न होणं म्हणजेच ज्यांचं इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण पूर्ण झालेलं आहे अशा वर्गाला नक्कीच नोकरी प्राप्त होऊ शकते. I T क्षेत्रात शिक्षण झालेलं आहे त्यांना सुद्धा नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते. वकील म्हणून कार्यरत असणाऱ्या वर्गाला सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुमच्या कामामध्ये उत्साह तुम्हाला नक्कीच प्राप्त झालेला दिसून येईल. त्याचबरोबर नवीन नोकरीची संधी सुद्धा तुम्हाला या महिन्यात नक्कीच मिळू शकते नोकरदार वर्गाला. करणार आहोत. पुढील स्थान म्हणजे दशमस्थान, व्यावसायिक वर्ग. या महिन्यामध्ये खाद्यपदार्थासंदर्भातील व्यावसायिक वर्ग, कापड, संगणक क्षेत्र, त्याचबरोबर इंटिमेशन ज्वेलरी किंवा सौंदर्य प्रसाधने, सोने चांदीचे व्यापारी वर्ग यांना हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुम्हाला सतरा ऑक्टोबर पर्यंत तुमच्या कामामध्ये गती वाढेल, सेल वाढेल तुमच्या व्यावसायिक वर्गाचा. यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे, कारण तुम्हाला रविदेवांची सप्तम दृष्टी ही दशमस्थानावर येईल, तो वाढलेला नक्कीच दिसून येईल. लाभाची स्थिती उत्तम आहे, उत्तम लाभयोग तुम्हाला या महिन्यात आहे. नोकरीसाठी बाहेर देशात जायचे, बाहेर राज्यात जायचे, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. खर्चाचं प्रमाण या महिन्यात थोडं वाढू शकतं, अधिक होऊ शकतं. स्वतःसाठी वैयक्तिक खर्च तुम्ही वारंवार या महिन्यात करू शकाल. कुटुंबासाठी तुम्हाला खर्च करण्याचे योग सुद्धा या महिन्यात विशेष आहेत. त्यामुळे हा महिना खर्चिक स्वरूपात जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात खर्च होण्याचे योग तुम्हाला या महिन्यात आहेत.
परंतु त्या खर्चामधनं तुम्हाला समाधान प्राप्त होऊ शकतं किंवा तुम्ही आनंदित होऊ शकता, अशा पद्धतीने खर्च योग आहे. तर आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेकडे वळूयात. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण जास्तीत जास्त करायचं आहे. कुलदेवते देवीची उपासना तुम्हाला करायची आहे. त्या माध्यमातून तुम्हाला उत्तम प्रकारे लाभ प्राप्त होतील, आर्थिक आवक वाढेल आणि गुरुबल नसताना सुद्धा तुम्हाला जी आर्थिक चणचण भासवतीये ती कमी झालेली दिसून येईल. तर आज आपण मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. तर नक्कीच आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहे, समस्या ज्यात तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.